ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मुंबई मराठा विरुद्ध ओबीसी याचिकेची झाली हायकोर्टात सुनावणी. याबाबत शंकरराव लिंगे यांनी दिलेली माहिती. मागील सुनावणीच्या वेळी हायकोर्टानं विचारले होते की मराठा समाजाला ओबीसी सूचीमध्ये घा घालण्यास काय हरकत आहे? या प्रश्नाचं उत्तर देताना आज दोन तास मराठा विरुद्ध ओबीसी याचिकाकर्ते यांचे ॲडव्होकेट अनिल यांनी स्पष्ट करताना एकोणीसशे त्रेपन्नपासून काकासाहेब कालेलकर मंडळ आयोग, दोन वेळा केंद्रीय आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, खत्री आयोग, भाटिया आयोग अशा आठ आयोगानं मराठा समाजाला मागासलेपण सिद्ध करता येत नसल्याने आरक्षण देण्यास नकार दिला आहे. राणे समिती सुप्रीम कोर्टातच बाद झाली. जस्टिस गायकवाड आयोग यांनी केलेल्या खोट्या शिफारशी सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र सरकार विरुद्ध जयश्री पाटील खटल्याचा निकाल देताना गायकवाड आयोगाच्या सर्व शिफारशी रद्द केल्या. महाराष्ट्र सरकारने दिलेले बेकायदेशीर आरक्षण रद्द केलं. पाचशे पन्नास पानाच्या निकालपत्रात हायकोर्टाने म्हटलं आहे की मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा हा मागासवर्गीय नाही. यांचे तेरा मुख्यमंत्री, एकशे साठपेक्षा जास्त आमदार, साठ टक्के मंत्री, साठ टक्के खासदार, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था, शिक्षण संस्था, बँका, पतसंस्था सर्वच मराठा समाजाच्या हातात असल्यामुळे हे राज्यकर्ते जमात असल्यामुळे त्यांना आरक्षण देता येत नाही. दोन हजार एकवीस रोजी दिलेला असताना दोन हजार चोवीसला दोन वर्षात, अडीच वर्षात मराठा समाजामध्ये असा काय बदल झाला? ते मागासवर्गीय ठरतात. त्यांचे प्रतिनिधित्व कुठेच कमी नाही. त्यामुळे त्यांना मागासवर्गीय जस्टिस शुक्रे आयोगाने दिलेल्या सर्व शिफारशी रद्द करा. घटनाबाह्य दिलेले दहा टक्के आरक्षण रद्द करा. त्यांना दिलेली दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण का स्वीकारत नाहीत? असे अनेक प्रश्न विचारून कोर्टासमोर सिद्ध केले की मराठा समाज हा मागासवर्गीय नाही. असाच निकाल केरळ हायकोर्टाने दिलेला आहे. त्याचप्रमाणे हरियाणा हायकोर्टानं अशाच प्रकारचा निकाल छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठाचे जस्टिस मार्लापल्ले यांनी दोन हजार सात थोरात विरुद्ध महाराष्ट्र सरकारच्या निकालामध्ये म्हटलंय. कुणबी मराठा, मराठा कुणबी हे मागासवर्गीय नाहीत. असे असताना मराठा समाज वारंवार मागासवर्गीय असल्याचं सरकारवर दबाव टाकून आयोगातून आयोगामागून आयोग निघत आहेत, असे ॲडव्होकेट अनिल यांनी justice Poonawalla, justice Kulkarni, justice Upadhyay यांच्या मुंबई हायकोर्ट खंडपीठासमोर काल आपलं म्हणणं मांडलं. हायकोर्टानं याचिकाकर्त्यांचं म्हणणं मांडून आप झाल्यानंतर पुढील सुनावणीची तारीख तीन ऑक्टोबर दिली आहे, अशी माहिती याचिकाकर्ते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली आहे.